तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
अंगणवाडी सेविकेची नोकरी मिळवण्यासाठी लाभार्थी महिलेने बनावट गुणपत्रिका तयार करून नोकरी मिळवल्याचा प्रकार भंडारा जिल्ह्यात उघडकीस आला आहे. या प्रकरणी तक्रार दाखल झाल्यानंतर आता चौकशी होणार असल्याचे समजते. भंडारा जिल्ह्यात ज्या अंगणवाडी केंद्रात अंगणवाडी सेविका नाही असा अंगणवाडीमध्ये नवीन शासनाकडून सेविका भरती घेण्यात आली. पवनी तालुक्यातील निलज येथे देखील या पदासाठी भरती घेण्यात आली होती. गावातील शिक्षित महिला मुलींनी भरती प्रक्रियेदरम्यान अंगणवाडी सेविका पदासाठी अर्ज केले होते. पण यात प्रेरणा वर्मा पवनी तालुक्यातील निलज फाटा येथील प्रेरणा वर्मा यांनी इयत्ता 12वीची बनावट गुणपत्रिका तयार करून अंगणवाडी सेविका पदाची नोकरी मिळवल्याचा प्रकार समोर आल्याने एकच खळबळ निर्माण झाली आहे. या प्रकरणी तात्काळ तक्रार दाखल झाली असून संबंधित महिलेची चौकशी सुरू करण्यात आली आहे.
हो. ताई, तुमचं नाव काय आणि काय मागणी?
माझं नाव आहे स्नेहा शुभम तितराने. मी पवनी तालुक्यातील निलज या गावातली आहे. मी अंगणवाडी सेविकासाठी फॉर्म भरलेला होता. तर त्याच्यामध्ये अंगणवाडी सेविकेमध्ये फर्स्ट पहिली लिस्ट लागली, त्याच्यामध्ये प्रेरणा धनपाल नवघरे ही पहिल्या पहिल्या नंबरवरती आहे आणि मी स्नेहा शुभम तितीरमारे ही दुसऱ्या नंबरवरती आहे. तर मी तिच्यावरती ऑब्जेक्शन घेतला की मला तुझे डॉक्युमेंट चेक करायचे आहे. मी तिचे डॉक्युमेंट चेक करायला मागणी टाकली, तेव्हा त्यांनी आम्हाला बोलवलं आणि तिचे डॉक्युमेंट दाखवले. तेव्हा मी ते 12वीच्या मार्कशीटवर ऑब्जेक्शन घेतला की मला ही मार्कशीट फ्रॉड आहे बा, मला हे सविस्तर असल्याचे तुम्ही म्हणजे करून द्या, तुम्ही मला सांगा की हे नाही आहे बा, सिद्ध करून द्या की ही खरीच मार्कशीट आहे, डुप्लिकेट नाही. तर त्यांनी माझं डाऊट लिहिलं आणि मला नंतर लेटर आलं की तुम्ही या बा. त्या समोरच्या व्यक्तीला आणि मला पण लेटर पाठवलं की तुम्ही तुमच्या डॉक्युमेंट्सवर त्यांना डाऊट आहे तर तुम्ही क्लिअर करा. तर ती समोरची व्यक्तीला माहिती अधिकाराच्या खाली मी टाकलं, तर समोरच्या व्यक्तीने मला डॉक्युमेंट्स दाखवण्यात नकार दिला. ऑफिसला लिहून दिला, मी आपली कोणतीही वैयक्तिक माहिती तिला दाखवणार नाही. तर त्यांनी तिला जॉईनिंग लेटर दिला. तर ते माझं समाधान न करता त्यांनी जॉईनिंग लेटर दिला, पण माझ्याकडे मी माहिती अधिकाराच्या खाली इकडून तिकडून जे पुरावे गोळा केले त्याच्यामध्ये सिद्ध होते की तिला 71.85% नसून तिला 56.77% आहेत. हे माझ्याकडे पूर्ण पुरावे आहेत माहिती अधिकाराच्या खाली. तर ते सगळे मी आता क्लिअर होते की तिला पर्सेंटेज तेवढे नाही, तिने खोटे कागदपत्र जोडून केलेलं आहे. तर मला याच्यावरती त्या व्यक्तीवरती कारवाई करून मला न्याय द्यावा की हे सगळे डॉक्युमेंट्स तिचे घोटाळ झाले आहे आणि ह्याच्यामध्ये जे परस्पर अधिकारी आहेत त्यांना सर्वांना सस्पेंड करावं किंवा त्यांना त्यांच्याकडून माहिती घ्यावी.
ह्या कागदपत्रांमध्ये घोटाळा, मला असं सकस आढळून येते की ह्या भरतीमध्ये घोटाळा झाला आहे कागदपत्रांमध्ये. ह्या कागदपत्राची सकस पडताळणी करून मला न्याय द्यावा आणि तिचे जे जे व्यक्तीने खोटे जोडले तिचे योग्य ती कारवाई करावी आणि संबंधित अधिकाऱ्यांवर सुद्धा कारवाई करावी.
सदर प्रकरणाची सखोल चौकशी करून बोर्डाकडून गुणपत्रिकेची पडताळणी केल्यानंतर कार्यवाही करण्यात येणार असल्याचे भंडारा जिल्हा परिषदेचे जिल्हा महिला बालकल्याण अधिकारी संजय जोहले यांनी स्पष्ट केले आहे. MCN news मराठीकरिता मनोज चिचघरे, भंडारा.
अंगणवाडी सेविका भरती प्रक्रिया 2025 अंतर्गत पवनी प्रकल्पाअंतर्गत सर्व रिक्त पदांची जाहीरनामा बालविकास प्रकल्प अधिकारी यांच्यामार्फत काढण्यात आला होता आणि संपूर्ण कारवाई करून रितसर कारवाई, जे रिक्त पद आहेत ते भरण्याची कारवाई करण्यात आली. असं असताना प्रकल्पातीलच निलज येथील अंगणवाडी सेविका भरती प्रकरणाने जी प्रस्तावासोबत 12वीची मार्कशीट जोडलेली आहे ती खोटी असल्याची तक्रार या कार्यालयात प्राप्त झाली. त्या अनुषंगाने अपिलार्थींना किंवा तक्रारकर्त्यांना रितसर अपील करण्याबाबत कळवण्यात आले, सांगण्यात आले, सुचवण्यात आले. त्यांच्याकडून अपील आलं की माननीय मुका यांच्या समक्ष ठेवण्यात येईल, त्यावर अपील कारवाई होईल आणि माननीय मुका यांनी दिलेला निर्णय सर्वांना मान्य राहील.